नमस्कार, मी प्राजक्ता आणि आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे काही वाक्प्रचार आणि म्हणी ज्या की आपण इंग्लिशमधून कशा बोलू शकतो. जसं की टाळी एका हाताने वाजत नाही, किंवा तू ना आगीत तेल ओतू नकोस, किंवा मी तुला मदत केली असती रे पण माझे हात बांधलेले आहेत. ही आणि अशी बरीचशी वाक्य आपण दिवसभरात बोलत असतो आणि बरेचदा आपण म्हणतो की इंग्लिशमध्ये बोलताना ना तो फीलच येत नाही. म्हणून आज आपण पाहणार आहोत असे काही वाक्प्रचार आणि म्हणी जे आपण इंग्लिशमधून कसे बोलू शकतो. तर चला चालू करूया. पहिला आपण घेतो आहे आगीत तेल ओतणे. To pour oil on fire. To pour oil on fire. जे पेराल ते उगवेल. As you sow so shall you reap. As you sow so shall you reap. म्हणजे तुम्ही जसं कराल तसेच तुम्हाला रिझल्ट्स मिळतील. जशास तसे. Tit for tat. Tit for tat हा तर सर्वांनी खूपदा ऐकला असेल. चकाकणारी प्रत्येक गोष्ट सोनं नसतं. All that glitters is not gold. All that glitters is not gold. उथळ पाण्याला खळखळाट फार, म्हणजे ज्ञान कमी पण ताठा मात्र खूप जास्त. Empty vessels make the most noise. Empty vessels make the most noise. बुडणाऱ्याला काठीचा आधार, म्हणजेच संकटात सापडलेला माणूस कुठल्याही लहान गोष्टीचा आधार घेऊन त्यातून बाहेर येण्याचा प्रयत्न करतो. A drowning man catches at a straw. A drowning man catches at a straw. हात बांधले असणे. Hands are tied. Hands are tied. ह्या ज्या वाक्प्रचार आणि म्हणी आपण पाहतोय ह्या तुम्हाला वाक्यामध्ये कशा वापरायच्या हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर ते तुम्ही मला कमेंट्समध्ये लिहून तसं सांगू शकता. So that I will make another video to share how to use them in your sentences. नंतर इकडे आड तिकडे विहीर, म्हणजे दोन्ही बाजूला संकट. Between the devil and the deep sea. Between the devil and the deep sea. टाळी एका हाताने वाजत नाही. It takes two to tango. It takes two to tango. It takes two to quarrel. It takes two to quarrel. नाचता येईना अंगण वाकडे, म्हणजेच आपल्याला येत नसलेल्या गोष्टीचा ब्लेम दुसऱ्यावरती टाकणे किंवा दुसऱ्याला दोष देणे. A bad craftsman curses his tools. A bad craftsman curses his tools.
थेंबे थेंबे तळे साचे, खूपदा ऐकलं असेल. Drop by drop makes an ocean. Drop by drop makes an ocean. किंवा याला दुसरीही आहे, जसं many a pickle makes a mickle. Many a pickle makes a mickle. इथे पिकल म्हणजे लोणचं नाही, तर एक छोटा पार्ट ज्याला आपण मराठीत कण म्हणतो, मिठाचा जसा कण म्हणतो तसा. शब्दांपेक्षा कृती श्रेष्ठ. Action speaks louder than words. Action speaks louder than words. अंथरूण पाहून पाय पसरणे. Cut your cloth sorry cut your coat according to your cloth. Cut your coat according to your cloth. नसल्यापेक्षा असलं बरं. Better to have half a loaf than no bread. Better to have half a loaf than no bread. शेवट गोड तर सर्वच गोड. All is well that ends well. All is well that ends well. तर ह्या झाल्या काही वाक्प्रचार आणि म्हणी. मला बोलताना किंवा लिहिताना तुमची लँग्वेज आणखी चांगली होण्यासाठी तुम्हाला ह्या खूप हेल्प करणार आहेत. तर अशाच आणखी काही म्हणी घेऊन मी येणार आहे. Till then keep watching. Bye.